हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आमच्या मनीषा नागसेन ब्लॉग चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो माझ्या सासरवाडीला आणि ज्या ठिकाणी आम्ही उतरतोय तिथून कुठली रिक्षा वगैरे नाही आहे, चालतच जावं लागते. कधीतरी एखादा रिक्षा भेटला तर भेटला.
कानाला बांध बाळा.
आता आम्ही जवळपास किती किलोमीटर ते
तीन किलोमीटर
तीन किलोमीटर चालत चालत जाणार आता आम्ही. मधात जर रिक्षा भेटला तर ठीक, नाही तर चालतच जाणार. तर दाखवतो तुम्हाला माझा सासरवाडीतला कसं काय नजारा. पूर्ण बगायत एरिया हा. हे बघा तुम्हाला दिसत समोर केळी, टोटल बगायत एरिया एकदम इथं.
बागायतीच सर्व. हे माझ्या माहेर आले चौघ जण आणि फाट्यावरून येणार इकडे तू त्याला घ्या ना.
तिघे जण आले ना तुम्ही?
हा, आता चाललो आम्ही सरळ रोड रोड न घरी. तीन किलोमीटर फाटा आहे,
हा ना,
चलत जावं लागतं चलत. या गावात ऑटोची सुविधा ना गाडीची सुविधा. पाहुणा आला की म्हणजे जागेवरच जाय.
हा ना,
आता मला तर दाखवा बॅग घेऊन,
अजून
त्याला दाखवा बॅग घेऊन.
हा
बॅग दाखवा बॅग मग आता.
हा
आणि मी असा दिसलो पाहिजे ना सारखा.
बोला की आता मग तुम्हीच कुठे चालले?
हा आता मी बोलतो ना
आता पकड रे दिसलो मी.
चल, काही नाही दिसत चालते. चला आता तर हळूहळू हळूहळू चाललो.
बाळा, ते तर सावलीत थांब बेटा,
कोणाची गाडी आली तर म्हटलं दोघं देऊ बसून यायले. पाहायला लागलं असेल ना काही माहिती का.
तहान लागली ना. ते बघ गाडी किती स्पीड मध्ये येते.
आली स्पीड मध्ये काय. आलो दीड किलोमीटर जास्त आलो. आता खूप तहान लागली. कुठंतरी शेतात पाणी बघायचं, तिथं पाणी पियाचं. हो
काय घसरला.
मुलं चालली पुढं पुढं. कळायला पण सावली काही नाही आहे. खूप ऊन तापते.
झाडाची कटिंग केली होती आजूबाजूची.
हा,
आणि किती सावली असते या रोडला.
लय सावली होते. आता चला भेटू तोपर्यंत पुढे पुढे पुढे.
हे बघा मित्रांनो, कसा गव्हाचा नंबर लागला इथून. इकडे गहू एकदम सुपर पिकतो, एकदम चांगला. या समोर बघा संत्रा पण आहे, भरपूर संत्रा आलेला आहे इकडे. आता इथे आला संत्रा तर भरपूर खाणारच, संत्रा खाताना पण ब्लॉग दाखवणारच तुम्हाला. हे बघा मित्रांनो, संत्रा कसा आला इकडे. तर दोन किलोमीटर आता पण चालत आलोय, अजून काही कुठला रिक्षा आला नाही, काय नाही.
पाऊन किलो पाऊन मीटर
आता मला वाटतं शेवट पण चालतच जावं लागते.
पाऊन किलोमीटर चालत झाला.
हा मग
नाही.
अजून एक किलोमीटर जावं लागते.
मग
मित्रांनो, जरी हे गाव तीन किलोमीटर लांब असेल फाट्यापासून, पण तरी हा प्रवास असा वाटत नाही का तीन किलोमीटर लांब आहे, कारण आजूबाजूला बागायत एवढं छान आहे ना.
हा,
संत्रा तर भरपूर आले तर मी बघितलंच आहे. आणि विशेष म्हणजे ह्या गावात जर कुठं शेतात जायचं म्हणलं ना तर फक्त घरून तेल आणि तेल आणि मीठ एवढंच घेऊन जावं लागेल. टोटल इकडे शेतामध्ये भेटणार खायला. ए टू झेड आहे इथं, म्हणजे
पोपई, केळी, संत्रा सगळे फळ भाज्या भेटतात.
सर्वच. तर जर शेतात कुठे गेलो फिरायला तर तुम्हाला नक्कीच ते दाखवणार.
टरबूज, खरबूज, मिरची, वांगे
तुम्हाला लाईव्ह केळी, झाडाला पिकलेली केळी पण दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे पूर्ण जिकडे तिकडे बघसाल तर पूर्ण गहूच गहू लावलेला पूर्ण जिकडे तिकडे.
सगळे काय थांबले काय?
हा
भैया इथे थांबले.
<laughs> शाळा आहे ती पण शेतातच बांधलेली आहे बघा.
आठवी ते नववी ते दहावी तीन वर्ग आहेत. आठवी, नववी, दहावी.
तीन वर्गात का?
हम्म सात वर्ग गावात आहेत.
काय नाव शाळेचं?
जिल्हा परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे चित्रपट.
हो का? हे बघा ही शाळा आहे.
नाव नाही त्यावर, नाव नाही त्याच्यावर टाकलेलं.
हा ती पेंट निघला तिचा.
हम्म
हे बघा केळी बागायत.
केळी, आंबे, इजवर आले आंबे.
इकडे अजून गाय वगैरे चारायला घेतात ना इकडे लोक.
हम्म
मग बरं किती असे जनावर एकत्र पाहायला पण भेटत नाहीत. तर बघा आता अर्धा किलोमीटर गाव राहिलंय.
मला वाटलं बा तीन साडेतीन किलो जास्त असेल बाई. तीन किलोच म्हणते मग.
हा ना.
हो,
हे बघ पाणी आहे बघ इथं.
यात यात थोडं आलो काय.
पिण्याचं पाणी आहे का ते? पिण्याचं आहे का पाणी?
आपली बाटली घ्या ना भरून दादी होते मोठी वाली.
बॉटल घ्या भरून, बॉटल
हा दादी वा एक तुमच्या हातात दे रे भाऊ, वर पिली पाहिजे पाणी आणि
काळ बाट बॉटल काळ बॅगेतली
बॉटल नाही पाहिजे, बॉटल
बेटा, माझ्या बॅगेतली बॉटल घे बेटा. हे
द्या पटकन, वाया चाललं पाणी.
कसं आहे?
कोणते पाणी प्या, चांगलंच आहे. घे रे.
आंबट आहे ना.
बर पूर्ण भरते बॉटल. काय चालला विचार बेटा? जास्त नको भरू घे, फक्त पिण्यापुरतंच घेऊन घे
त्यात पुरतं बंद कर परशी, बंद कर बा.
बंद कर दे,
बेटा. कॉक बंद कर तिकडे.
पेला झालं की मग भरून घेऊ आपण बाटली.
बंद कर.
तू पेला का?
नाही.
हे पिण्याचं पाणी आहे ना हे?
वारीचं पाणी आहे, एक नंबर टेस्ट पाणी आले. कशी तुम्ही ना पाणी. हे गाडी कशी लोडिंग होते? टरबूज आहे का? टरबूज लोड होते का? हे टरबूज खायचं का तुम्हाला? घेऊ का?
फुकटे भेटते इकत घ्यायला लागते.
नाही, आपल्याला विकत घेऊन खायचं, फुकट नाही खायचं.
नाही बापा, एक घरी.
नाही आता नको घेऊ. काय दहा मिनिटं राहिले आता रस्ता.
दहा मिनिटा करत करत अर्धी शरीर खाली उरायला. चला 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 चला, ते ते घ्या ना.
है ना? काय कलिंगडची शेती आणि ह्या शेतामध्ये बघा हा कलिंगडचा पूर्ण मोठा ट्रक भरलाय.
पलीकड पलीकड आपण चला लवकर.
हा?
भैया पूछ रहे हैं, मतलब नागपुर से मैं दो गाड़ी बोलेरो कल आ जाएंगे, अगर यहाँ पे दस रुपए के वहाँ से।
पूर्ण ट्रक लोड झाला ना. हे बघ इकडे. किती आपल्याला पाऊण तास लागला असेल ना?
भाई.
एक तास. तर मित्रांनो मी सासरवाडीला आलेलो आहे, जसं का पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंयस. तर मेवण्यासोबत इथं बागेत फिरायला आलो थोडं शेतामध्ये. इथं सर्व सर्वीकडे निंबूचे झाड आहेत. तर तुम्हाला इकडचं दाखवायला आलो बगीच म्हणजे बागेत कसं आहे. तर हा बघा माझा मेवना. हे राहुल इकडे
काय
एकदम नटखडा आहे बिलकुल. तर काय बोल दोन दोन शब्द.
काय बोलू आता आपण काय बोलत नाही राहत.
हा बोल बोल.
बोल.
निंबू झाड इकडे, निंबू आलेत ना इकडे.
निंबे काय चालू लागेल.
एक मिनिट. ये ना इकडे. तर मित्रांनो माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा ब्लॉग आपला इथेच थांबवतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय हिंद.
वंदे मातरम.
हा.